हिंदू संस्कृतीत एखाद्या व्यक्तीच्या मरणोत्तर पिंडाला शिवून मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी कावळ्यांचे मोठे योगदान आहे अशी धारणा आहे. मात्र हल्ली पितृपक्षात पूर्वजांच्या आठवणी व त्यांच्या नैवेद्यासाठी तेवढ्यापुरतेच कावळ्यांचे स्मरण होत आहे. सध्या pitrupakshya सुरू असून पिंडाला शिवण्यासाठी कावळा दिसत नसल्याचे किंवा तासनतास प्रतीक्षा केल्यावर कावळा येत असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. होय, कावळ्यांची संख्या झपाट्याने कमी होत असल्याचा हा परिणाम आहे. सर्वत्र रसायनांचा आणि घटक विषारी पदार्थांचा सर्रास वापर होत आहे. ही विषारी द्रव्ये पशुपक्ष्यांच्या शरीरात गेल्यावर त्यांची प्रजनन क्षमता कमी होणे, नष्ट होणे किंवा मृत्यू होणे असे प्रकार वाढले आहेत. अन्य वन्यजीवांप्रमाणे कावळ्यांचेही प्रमाण झपाट्याने कमी झाले आहे. केवळ शहरी भागातच नाही तर कावळा आता ग्रामीण भागातही दिसेनासा झाला आहे. त्यामुळे काव काव अशी साद घालूनही न फिरणारा कावळा दुर्मिळ झाला आहे. पितृपंधरवड्यात पिंडाला शिवणे आणि नैवेद्य खाण्यासाठी कावळे आवश्यक असतात. गेल्या काही वर्षात शेतीचे क्षेत्र घटले आहे. त्याचबरोबर कीटकनाशकाचाही वापर वाढला आहे. परिणामी पशुपक्ष्यांना सहजासहजी अन्न मिळणे अवघड झाले. शिवाय झाडांची संख्या कमी झाल्याने त्यांना घरटे करण्यास जागा राहिली नाहीये. यात प्रदूषण वाढले आहे. या सर्वांचा परिणाम कावळ्यांच्या संख्येवर झाला आहे. एकंदरीतच श्रद्धा असलेले श्राद्ध आणि त्यात कावळ्यांचे योगदान हे समीकरण आता खंडित होताना दिसत आहे. या संदर्भात पर्यावरण आणि पक्षी मित्र राजू मुंबईकर यांची एक बोलकी प्रतिक्रिया.
मी निसर्गमित्र राजू मुंबईकर. आज आपण पाहणार आहोत की कावल्यांची संख्या ही सर्वत्र कमी होत चाललेली आहे. त्याचं कारण का बरं असेल? पहिली गोष्ट म्हणजे आपल्या ज्या अंधश्रद्धांमुळे आपण कावल्याचा जो ऱ्हास होत चाललेला आहे. उदाहरण बघितलं तुम्ही तर आपण वर्षभर कावल्यांना दगडं घालण्याचं काम करतो का? तर एखादा कावला खिडकी ओरडला तर आपण असे आपले आईवडील संकेत देतात, आपले आजी आजोबा संकेत देत असतात की आपल्या घरी कोणतरी पाहुणा येणार आहे, बरोबर आहे. पण ते पाहुणे वगैरे द्यायचं असं काही नसतं. ॲक्च्युली त्याला काहीतरी खाद्य वगैरे हवं असतो किंवा त्याचे इतर संकेत असतात पक्ष्यांसाठी, म्हणून तो ओरडत असतो. परंतु त्याच कावल्याला आपण वर्षभर आपल्या खिडकी ओरडतोय, पाहुणे येते म्हणून आई सांगते हाकलून दे, त्याला दगडं मारतो. आणि वर्षातून एकदा जो pitrupakshya आता जो चालू होत आहे, या पितृपक्षामध्ये त्याच्याच रूपानं आपल्या आजी आजोबा वगैरे जे मरण पावले ते त्यांच्या रूपाने आपल्याकडे जेवायला येतात. ह्या एक शास्त्र पहिल्या जमान्यामध्ये असं आहे की ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये पितृपक्षामध्ये ह्या पक्ष्यांना खायला कमी मिळतोय आणि खायला कमी मिळत असल्यामुळं त्यावेळेस ती एक प्रथा पडलेली आहे. ॲक्च्युली ते खायला देण्यासाठीच ही प्रथा पडली की pitrupakshya हा निर्माण झालेला आहे, ह्याच्यामध्ये खायला देतो. विशेषतः बघितला तर मोबाईल टावर्स ह्याचा सर्वात जास्त परिणाम हा प्रत्येक पक्षावर झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे शहरीकरण, कॉन्क्रीटच्या जंगलामुळं ह्या कावल्यांना गावाशेजारी झाडं राहिलेली नाहीत. आणि हाच कावळा काय करतोय की इथे इथे टावर्स आहेत, जे लाईटचे टावर्स आहेत काही इतर टावर्स आहेत, मोबाईल टावर्स आहेत, ह्याच्यावर जाऊन स्वतःचे घरटे करतात. पण त्या विचारांना काय माहिती की ह्याचं रेडिएशन जे आहे हे आपल्या पिल्लांचा जीव घेऊ शकतो. काय तर पिल्ला आम्ही बघितलं की पिंजऱ्याच्या पिंजऱ्यामध्ये या रेडिएशनमुळे मेलेले आहेत, इतर पक्षी मरतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मे किंवा जूनमध्ये बघता आपण शहरामध्ये त्यांना खिडकीवर पाणी घाला वगैरे आम्ही भरपूर रिक्वेस्ट करत असतो, पण आपली लोकं ते तसं करत नाही. आणि अतिशय तहानल्यामुळं हे जे पक्षी आहेत हे गटरमधला पाणी वगैरे पितात, ह्यांना त्या पाण्याचा इफेक्ट होतो या शरीरावर, आजारी पडतात आणि मरत असतात. दुसरी गोष्ट, झाडं तर नाहीच आहेत, मोठे मोठे पिंजरे आले नाहीत, पिंजरे करायला त्यांना झाडी राहिलेली नाहीत, टावरवर करतात. आणि जिथं जिथं आपण पिंजरा बघतो झाडामध्ये असंख्य वृक्षतोड होत आहे. ह्या वृक्षतोडीमुळे झाडावर असणारा पिंजरा वगैरे कावळ्याचा गळून खाल पडतोय आणि ह्या मुलं आणि मानवाच्या भीतीमुळं हे कावळा हा आपल्यापासून लांब जायला लागलेला आहे आणि ह्याची संख्यासुद्धा ही कमी होत चाललेली आहे. तर प्लीज रिक्वेस्ट आहे सर्वांना की आपण त्याला सेव्ह करूया. आपल्या भविष्यामध्ये पुढच्या आलेल्या पिढीला जसे आपण डायनासोर बघतो आपण कम्प्युटरवर, ती वेळ कधी कम्प्युटरवर कावला बघण्याची वेळ आणू नका. हा कावला हा आपला पूर्वज समजून त्याचं रक्षण करावे ही आपणास विनंती करतोय. इथं थांबतोय. Save nature, save future. धन्यवाद.
वन्यजीवांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यात श्राद्धासाठी का असेना कावळा सजीवांच्या जीवनचक्रात कावळ्यांचे महत्त्वाची भूमिका आहे. त्यासाठी पर्यावरणासह पशुपक्ष्यांचेही आपण सारे जतन करूयात.